हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, AC non AC, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. डॉक्टर विश्वासराव आरोटे यांना पत्रकार भूषण पुरस्कार माजी केंद्रीय मंत्री तथा राज्यपाल राम नाईक यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान. मराठी वृत्तपत्र लेखक संघ, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांच्या 24व्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित पुरस्कार वितरण सोहळा सोमवार दिनांक 6 जानेवारी 2025 रोजी मुंबई मराठी ग्रंथ संग्रहालय, डॉक्टर सुरेंद्र गावस्कर सभागृह, दादर येथे उत्साहात संपन्न झाला. या प्रसंगी डॉक्टर विश्वास आनंदराव आरोटे यांना पत्रकार भूषण पुरस्कार 2025 प्रदान करण्यात आला. त्यांच्या पत्रकारितेतील प्रदीर्घ व आदर्श कार्याचा सन्मान म्हणून हा पुरस्कार देण्यात आला. प्रमुख अतिथींच्या हस्ते सन्मान चिन्ह, शाल आणि पुष्पगुच्छ प्रदान करून त्यांना गौरविण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी राज्यपाल तथा माजी केंद्रीय मंत्री राम नाईक, ज्येष्ठ पत्रकार मधुकर भावे, सुकृत खांडेकर, भाऊ तोरसेकर, तुलसीदास भोईटे आणि संस्थापक अध्यक्ष एकनाथ बिडकर यांच्या हस्ते सदर पुरस्कार प्रदान करण्यात आला. हा सोहळा पत्रकारिता क्षेत्रासाठी प्रेरणादायी ठरला असून डॉक्टर आरोटे यांना मिळालेला हा सन्मान त्यांच्या कार्याची दखल घेणारा ठरला आहे. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.